आपण रोज कितीतरी बोलतो, वाचतो, लिहितो, पण कधी विचार केलाय की हे शब्द एकत्र येऊन एक अर्थपूर्ण वाक्य नक्की कसं तयार करतात? शब्दांच्या मागे असे काही अदृश्य धागे असतात जे त्यांना एकत्र बांधतात. चला, आज आपण वाक्याच्या आत डोकावून बघूया आणि हे सगळं रहस्य उलगडूया.
आजच्या या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सुरुवात करूया शब्दांच्या नात्यांपासून. मग क्रियापदाशी असलेलं नातं म्हणजे कारक संबंध, ते काय असतं ते समजून घेऊया. त्यानंतर एक वेगळा संबंध आहे, उपपद संबंध, तोही बघू. या दोन्हींमधला नेमका फरक काय आहे आणि या सगळ्या नात्यांचा पुरावा देणारी विभक्ती कशी काम करते आणि शेवटी या सगळ्याचा अर्थ काय ते पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. वाक्याचं सगळ्यात मोठं रहस्य काय आहे? तर ते आहे शब्दांमधलं एकमेकांशी असलेलं नातं. एक विचार करा, नुसते शब्द असे रांगेत उभे केले तर त्याला वाक्य म्हणता येईल का? नाही ना. मग या शब्दांच्या गर्दीतून एक पक्का नीट अर्थ कसा तयार होतो? तर याचं उत्तर दडलंय त्यांच्यातल्या एका सिक्रेट कनेक्शनमध्ये.
म्हणजे बघा, वाक्य म्हणजे फक्त शब्दांची लिस्ट नाहीये, ते एक प्रकारचं नात्यांचं नेटवर्क आहे, एक जाळं आहे. प्रत्येक शब्द दुसऱ्या शब्दाला धरून असतो आणि ह्याच कनेक्शनमुळे त्या वाक्याला एक अर्थ मिळतो.
आता या नात्यांच्या जाळ्यातल्या सगळ्यात महत्त्वाचा धागा बघूया. हा आहे शब्दांचा डायरेक्ट संबंध आणि तोही थेट वाक्याच्या क्रियापदाशी.
याच डायरेक्ट कनेक्शनला व्याकरणात म्हणतात कारक संबंध. सोपं आहे. समजा क्रियापद हे वाक्याचं इंजिन आहे, तर बाकीचे नाम किंवा सर्वनाम असलेले डबे या इंजिनला कसे जोडलेले आहेत, हेच कारक संबंध आपल्याला सांगतो.
हे समजून घ्यायला एक मस्त छोटंसं वाक्य घेऊ. झुंज पाखराने जिंकली. आता चला या वाक्याची चिरफाड करून बघूया आणि कारक संबंध शोधूया. ओके, तर पहिला नियम, क्रियापद शोधा. इथे क्रियापद काय आहे? जिंकली. आता या क्रियापदाला प्रश्न विचारूया. कोण जिंकली? उत्तर काय आलं? पाखराने. म्हणजे जिंकणारा कोण? तर पाखरू. हा झाला कर्ता आणि हाच आहे आपला पहिला कारक संबंध. आता थांबू नका. क्रियापदाला दुसरा प्रश्न विचारूया. काय जिंकली? उत्तर मिळालं झुंज. म्हणजे जिंकण्याची क्रिया कशावर झाली? झुंजवर. म्हणून झुंज झालं कर्म आणि याचा संबंध सुद्धा डायरेक्ट जिंकली या क्रियापदाशी आहे. तर मग बघा, पाखराने म्हणजे क्रिया करणारा आणि झुंज म्हणजे ज्याच्यावर क्रिया झाली, ह्या दोन्ही शब्दांचं कनेक्शन थेट जिंकली या क्रियापदाशी आहे. बस, याच डायरेक्ट रिलेशनला आपण व्याकरणात कारक संबंध असं म्हणतो.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. एक छोटासा ट्विस्ट आहे. वाक्यात प्रत्येक शब्दाचं नातं क्रियापदाशीच असेल असं काही नाही. काही शब्द वेगळीच सेटिंग लावतात. बघूया तरी काय आहे हे.
या वेगळ्या रिलेशनला म्हणतात उपपद संबंध. म्हणजे काय, तर जेव्हा एखादं नाम क्रियापदाला सोडून वाक्यातल्या दुसऱ्याच कुठल्या तरी शब्दाशी नातं जोडतं, तेव्हा तो झाला उपपद संबंध.
हे समजून घ्यायला हे वाक्य बघा. चोरीच्या निमित्ताने त्यांच्या घोरण्याचा त्रास टळला. जरा गमतीशीर वाक्य आहे, पण उपपद संबंध समजायला एकदम परफेक्ट आहे. चला बघूया यात काय कनेक्शन आहे. आता बघा, चोरीच्या या शब्दाचा संबंध टळला या क्रियापदाशी आहे का? नाही. चोरीच्याचा संबंध आहे निमित्ताने या शब्दाशी आणि घोरण्याचा त्याचा संबंध त्रास या शब्दाशी आहे. म्हणजे हे दोन्ही शब्द क्रियापदाशी बोलतच नाहीयेत, ते आपापसातच जोडलेले आहेत. हाच आहे उपपद संबंध.
ठीक आहे, तर आता आपल्याकडे दोन प्रकारचे संबंध आहेत, कारक आणि उपपद. आता गोंधळ नको व्हायला म्हणून या दोन्हींमधला नेमका फरक काय आहे तो एकदा स्पष्ट करून घेऊया.
फरक अगदी सरळ आणि सोपा आहे. कारक विभक्ती म्हणजे शब्दाचे डायरेक्ट कनेक्शन क्रियापदाशी आणि उपपद विभक्ती म्हणजे शब्दाचे कनेक्शन क्रियापदाला सोडून इतर दुसऱ्या शब्दांशी. संपला विषय. इतकं सोप्पं आहे हे.
हा तक्ता बघा, म्हणजे सगळं अगदी क्रिस्टल क्लिअर होईल. संबंध कोणाशी? तर कारक विभक्तीमध्ये क्रियापदाशी, जसं पाखरानेचा जिंकलीशी, आणि उपपद विभक्तीमध्ये उपपदाशी, म्हणजे दुसऱ्या शब्दाशी, जसं चोरीच्याचा निमित्ताने या शब्दाशी. उदाहरणं लक्षात ठेवली की फरक लगेच कळतो. बरं, पण हे सगळं नातं, हे कनेक्शन आपल्याला ओळखायचं कसं? याचा काही पुरावा असतो का वाक्यात? हो, नक्कीच असतो. आणि ही पुरावा देणारी सिस्टीम म्हणजे विभक्ती. विभक्ती म्हणजे काय, तर शब्दांना लागणाऱ्या छोट्या शेपट्या म्हणजे प्रत्यय. हे प्रत्यय लागले की शब्दाचं रूप बदलतं आणि हे बदललेलं रूपच आपल्याला सिग्नल देतं की त्या शब्दाचं वाक्यातलं काम काय आहे, त्याचं इतरांशी नातं काय आहे. हे प्रत्यय म्हणजे व्याकरणाचे साईनबोर्डच आहेत. आणि हा आहे तो सगळा खजिना, विभक्तीचा तक्ता. इथे बघा, तृतीया विभक्तीचा प्रत्यय आहे ने. आठवतंय, पाखराणेमध्ये हाच ने लागला होता आणि म्हणूनच आपल्याला कळलं की ते क्रिया करणारा कर्ता आहे. असा प्रत्येक प्रत्यय शब्दाची भूमिका क्लिअर करतो.
चला तर मग आपण आतापर्यंत जे काही पाहिलं ते सगळं एकदा पटकन एकत्र जोडून बघूया, म्हणजे वाक्याचा खरा अर्थ कसा लागतो ते समजेल.
तर मग चार महत्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक, वाक्य म्हणजे शब्दांचं कनेक्शन. दोन, क्रियापदाशी डायरेक्ट कनेक्शन म्हणजे कारक संबंध. तीन, दुसऱ्या शब्दाशी कनेक्शन म्हणजे उपपद संबंध. आणि चार, हे कनेक्शन ओळखायची जादूची कांडी म्हणजे विभक्तीचे प्रत्यय. सोपं आहे.
आणि म्हणूनच विभक्ती ही खरं तर वाक्याला अर्थ देणारी शक्ती आहे. तिच्यामुळेच प्रत्येक शब्दाला त्याची जागा कळते, त्याची भूमिका कळते आणि मगच त्या शब्दांच्या गर्दीतून एक अचूक अर्थ बाहेर येतो.
खरंच कमाल आहे ना? आपण किती सहज बोलून जातो, पण त्या प्रत्येक वाक्यामागे, प्रत्येक शब्दामागे किती विचारपूर्वक रचना केलेली असते. सगळं कसं एकमेकात गुंफलेलं असतं. खरंच भाषा म्हणजे एक आश्चर्यच आहे.